एक खोटा प्रचार केला जातो की मला संसदरत्न पुरस्कार मिळाला, संसदरत्न पुरस्कार मिळाला. ठीक आहे ना, संसदरत्न पुरस्कार मिळाला म्हणून मतदारसंघाची कामं होतात का?
शिरूर लोकसभा निवडणुकीत आता खरी रंगत आली आहे. या ठिकाणी दुरंगी होणारी लढत आता वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे तिरंगी होणार आहे. मात्र खरी लढत ही महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्यातच होणार आहे. मागील लोकसभा निवडणुकीत आढळराव पाटील यांचा पराभव अमोल कोल्हेंनी केला होता आणि सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या आढळराव पाटलांना हा पराभव चांगलाच जिव्हारी लागला होता. नुकताच आढळराव पाटलांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय, तो शिरूरच्या उमेदवारीसाठी. अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्यातील सख्य तर जगजाहीर आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा आढळराव पाटलांनी अमोल कोल्हेंवर निशाणा साधलाय.
एक खोटा प्रचार केला जातो की मला संसदरत्न पुरस्कार मिळाला, संसदरत्न पुरस्कार मिळाला. ठीक आहे ना, संसदरत्न पुरस्कार मिळाला म्हणून मतदारसंघाची कामं होतात का? मला संसदरत्न पुरस्कार मिळाला, मी संसदरत्न खासदार संसदरत्न खासदार म्हणून घ्यायचं स्वतःला, पण गावामध्ये एखाद्या ग्रा शेतकऱ्याची डी पी जळाली, ट्रान्सफॉर्मर जळाला आहे, त्याची कामं होतात का? कुणाला कामं पाहिजेत ती होतात का? नाही, कारण तुम्ही मतदारसंघामध्ये उपलब्ध नाही. मला सांगा, पाच वर्षामध्ये त्या खासदारांनी सांगितलं की मी खासदाराचं काम दिल्लीत आहे, नागरिक शास्त्राचा हवाला देऊन खासदाराचं काम दिल्लीत आहे, गल्लीत फिरायचं नसतं. मी सांगतो, मी गल्लीत फिरतो आणि दिल्लीत पण असतो. मग पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या कारकिर्दीचे अठराशे पंचवीस दिवस होते. अठराशे पंचवीस दिवसापैकी हे जर दिल्लीत जास्त वेळ असतात तर फक्त एकशे एकसष्ट दिवसच त्यांची उपस्थिती लोकसभेमध्ये आहे. अठराशे पंचवीस दिवसापैकी पाच वर्षापैकी एकशे एकसष्ट दिवस, आणि एकशे एकसष्ट दिवसापैकी मी तुम्हाला सांगतो, मग बाकी उरलेले सोळाशे सतराशे दिवस गेले कुठं? मतदारसंघातही नाही, दिल्लीतही नाही. दिल्लीत गावाला सांगायचं की मी मतदारसंघात आहे, मतदारसंघात सांगायचं मी दिल्लीत आहे. हे सगळं खोटा अपप्रचार चालू आहे. प्रश्न मी सांगितले तुम्हाला, त्यांनी फक्त एकोणतीस प्रश्न पाच वर्षात विचारले, एकोणतीस भाषणं केली. माझी भाषणं बावन्न आहे चौदा ते एकोणीसमध्ये. प्रश्न विचारण्याची संख्या त्यांची सहाशे एकवीस आहेत, माझी अकराशे दोन आहे. म्हणजे मी ऊर बुडवून सांगत नाही की माझी एवढं का कामगिरी आहे. लोकांना माहिती आहे कामं महत्त्वाची आहेत. मी काय भाषणं केली, किती भाषणं केली, ह्यापेक्षा मी लोकांची किती कामं केली याला मी प्राधान्य.
पुण्यातील हडपसर मतदारसंघातील शिवसेनेच्या वतीनं शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महम्मदवाडी इथे पदाधिकारी मेळावा आयोजित केला होता. यावेळी आढळराव पाटील हे बोलत होते. दरम्यान शिरूर लोकसभेत आता वंचित बहुजन आघाडीनेही आपला उमेदवार दिलाय, याचा काही परिणाम होईल का, यावर आढळराव पाटलांनी काय उत्तर दिलंय पहा.
वंचितनं आता उमेदवारी घोषित केलेली आहे, तर या उमेदवारीकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, वंचित बहुजन आघाडीनं माझ्या ह्या पूर्वीच्या दोन्ही निवडणुकीमध्ये उमेदवार उभे केलेले आहेत, त्यामुळं काय यावेळेला राहील आणि ह्या वेळेला गेल्या वेळेला तर बारा उमेदवार होते, यावेळेला जास्त राहतील, त्यात काय नवीन काही नाही आहे, वंचित उभा राहणारच.